सातारकर, मी विशाल पवार आणि आपण पाहतात जिल्हा सातारा युट्यूब चॅनल. ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाच्या सेगमेंट अंतर्गत आज आपण सातारा लोणंद रस्त्यावरील आरळे येथे असणाऱ्या साई अमन टॉईज आणि सायकल मार्ट या व्यवसायाची माहिती करून घेणार आहोत. तर भेटूया या व्यवसायाचे मालक सिकंदर शेख यांना. हे आहेत या व्यवसायाचे मालक सिकंदर शेख. हे आपल्याला या व्यवसायाबद्दल माहिती देतील. सर, तुम्ही सांगा तुमच्या व्यवसायाबद्दल काय तुमचं.
नमस्कार, साई अमन टॉईज अँड सायकल मार्ट मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडं सव्वीस इंच, अठ्ठावीस, तीस इंचापर्यंत सायकली आहेत. आपण ह्या पूर्ण सायकली होलसेल दरामध्ये विक्री करतोय. आपली खासियत म्हणजे रिटेल पेक्षा रिटेल आणि होलसेल दोन्ही करतोय. दुसरी गोष्ट, म- मोठ्या मुलांच्या सायकलीमध्ये साडेतीन हजारापासून स्टार्ट रेंज आपण सायकलीमध्ये देतोय. याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे. डिस्क, जसं की डिस्क ब्रेक, तुमचे चॉकअप्सर गिअर मध्ये आहे. गिअर मधली सायकल आपण फक्त आणि फक्त आठ हजारामध्ये देतोय. मध्ये जर तुम्हाला कोणाला गिफ्टसाठी, शाळेसाठी किंवा मुलींसाठी जर गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्हाला हे बल्क क्वांटिटी मध्ये मिळू शकेल. बरोबर आपल्याकडे इलेक्ट्रिक सायकल सुद्धा अवेलेबल आहेत. इलेक्ट्रिक मध्ये तीन ते चार मॉडेल अवेलेबल आहेत की जेणेकरून ते एका चार्जिंग मध्ये सर्वसाधारणपणे ऐंशी ते नव्वद किलोमीटरची रेंज क्रॉस करू शकतात. अशी व्हरायटी पण आपण लॉन्च केलेली आहे.
सर, अशाच प्रकारे आपल्याकडे लहान मुलांच्यासाठी पण सायकलच्या व्हरायटी उपलब्ध आहे. याबद्दल काही प्रेक्षकांना माहिती सांगू शकाल?
याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी दहा इंचापासून सायकल अवेलेबल आहे. दहा इंच, बारा इंच, चौदा, सोळा, अठरा, वीस या रेंज मध्ये सायकली मिळतात. त्याच्यामध्ये स्पोर्टी लुक मध्ये पण असे अवेलेबल्स आहेत. आणि आपल्याकडे जे ज्या पूर्ण सायकली आहेत त्या टोटल मेटल बॉडी मध्ये येतात, प्लस स्पोक मध्ये येतात. त्याच्यामध्ये लहान मुलांना पडू नये म्हणून त्याला साईडला व्हील राहतात. त्याचबरोबर माग बॅक सीट राहते टेकण्यासाठी. प्लस दुसरे एखादी छोटं बाळ असेल तर ते मागे कॅरेजवर बसू शकतं. अशा पद्धतीने आहेत आणि याला पूर्णपणे सिक्स मंथ वॉरंटी पण आपण देतोय. त्याचबरोबर इकडे बेबी कार म्हणून आहेत. बेबी कार मध्ये जवळजवळ चार ते पाच व्हरायटीज आहेत. त्याचबरोबर आपण अ, लहान मुलांसाठी इलेक्ट्रिक कार सुद्धा अ, आणलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे सहा हजार पासून स्टार्ट रेंज आहे ते वीस पंचवीस हजारापर्यंत आहे. त्याच्यामध्ये स्कूटर पण अवेलेबल आहे. त्याचबरोबर आपण लहान मुलांसाठी तीन चाकी सायकलमध्ये ही व्हरायटी आहे की जेणेकरून आपल्याला एवढ्या व्हरायटी कुठेही तुम्हाला बघता बघायला मिळणार नाहीत.
आणि हे सगळं अफोर्डेबल किमतीत तुम्ही उपलब्ध करताय.
हा, क- करून देतो आपण.
हो.
आणि ह्या सायकल बद्दल ह्याच्याबद्दल?
हे पांडा गाडी आहेत, म्हणजे जे दीड एक वर्षाचं मुलगा नुसतंच बसतं त्यावेळेस त्याला ते चालतं, म्हणजे असं त्याच्यावरून पडणार नाही किंवा काही नाही.
ओके ओके आणि हे लहान मुलांचं खेळणं.
टेंट हाऊस आहे.
ओके. आणि तुमच्याकडे काय काय
ते अशा याच्यामध्ये टेंट हाऊस मध्ये तीन ते चार मॉडेल्स येतात. हे आपल्याकडे फक्त आणि दोनशे नव्याण्णव पासून स्टार्ट रेंज आहे, ते हजार बाराशे पर्यंत मिळू शकतात त्याच्यामध्ये.
ह्या सायकल बद्दल?
हे वॉकर टाईप येते. ह्या वॉकर टाईप मध्ये आपल्याकडे सर्वसाधारणपणे दोनशे तीस रुपये पासून स्टार्ट रेंज आहे, ते बाराशे पंधराशे पर्यंत तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि हे टोटल आपण होलसेलिंग करतोय, रिटेलिंग हा विषय नाही. आता हे कार मध्ये आहे ते पॅन्डल कार येते, म्हणजे पहिले याच्यामध्ये यायचं, दोन मुलं आरामात बसू शकतात त्याच्यामध्ये.
ओके.
त्याचबरोबर लहान मुलांसाठी गिफ्ट देण्यासाठी आयटम आहेत, टॉईज आहेत, छोटे आपले जे खेळणे आहेत, स्टडी टेबल आहे, खुर्ची आहे.
हे अभ्यास स्टडी टेबल, खुर्च्या मध्ये काय काय माहिती देऊ शकाल? टॉय
टॉईज मध्ये आपल्याकडे नाईन्टी नाईन पासून ते एकशे नव्याण्णव पर्यंत आहेत. एकोणपन्नास रुपये पासून ते एकशे नव्याण्णव रुपये पर्यंतच्या वस्तू सगळ्या आपण देतोय त्याच्यामध्ये.
लोकांना काही एक्झाम्पल म्हणून तुम्ही दाखवू शकता?
फॉर एक्झाम्पल, आता हा जर टेडी घ्यायचा झाला तर तुम्ही मार्केटमध्ये कमीत कमी दीडशे रुपयाला बसेल, आपल्याकडे हा फक्त ऐंशी रुपयाला बसेल. घ्यायला गेला तर एकशे वीस रुपयाला बसेल, आपण फक्त सत्तर रुपयामध्ये देतोय.
आणि ते खेळण्याचं?
हे डॉक्टर किट आहे. हे सर्वसाधारणपणे आपण याची किंमत जी आहे एकशे साठ रुपयाला मार्केटमध्ये मिळेल तुम्हाला, हे आपण फक्त शंभर रुपयामध्ये देतोय गिफ्टसाठी.
ओके
हा लहान मुलांसाठी स्टडी टेबल येतो, याच्यामध्ये तुमचे कंपास, पेन्स वगैरे सगळं बसलं जातं. आणि हे टोटल पीव्हीसी मटेरियल येतं, फायबर मध्ये, प्लास्टिक मध्ये येत नाही हे.
ओके. आपल्या टॉईज आणि सायकल बरोबर होम अप्लायन्सेस या क्षेत्रामध्ये सुद्धा काम करताय, तर आमच्या प्रेक्षकांना या होम अप्लायन्सेस बाबत जरा माहिती द्याल?
आपलं होम अप्लायन्सेस मध्ये सातारा राधिका रोड या ठिकाणी एक होम अप्लायन्सेसचं शॉप आहे. त्याच्यामध्ये आपण चिमणीमध्ये काम करतोय, वॉटर प्युरिफायर मध्ये काम करतोय. तसंच दोन बर्नर, तीन बर्नर, चार बर्नरच्या शेगड्या देतोय, इव्हन पाच बर्नर पर्यंत शेगड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण घरपोच डिलिव्हरी देतोय. त्याचबरोबर तुम्हाला वॉटर प्युरिफायर आपण साडेचार हजारामध्ये वन इयर वॉरंटीचा वॉटर प्युरिफायर देतोय.
ओके
त्याचबरोबर तुम्हाला मिक्सर आहेत, शेगड्या आहेत. आपण एलईडी टीव्ही बत्तीस इंची एलईडी टीव्ही फक्त आणि फक्त सात हजार रुपयात देतोय वन इयर वॉरंटीचा.
ओके
त्रेचाळीस इंची जर घेतला तर सर्वसाधारणपणे आपण चौदा हजार पाचशे मध्ये त्रेचाळीस इंची स्मार्ट अँड्रॉइड टीव्ही देतोय,
ओके
त्यालाही वन इयर वॉरंटी येते.
ओके.
त्याच्यामध्ये मग त्रेचाळीस आहे, पन्न पन्नास आहे, ब- पंचावन्न इंच आहेत, पाहिजे तेवढे मोठे मिळतात.
म्हणजे या सायकल आणि टॉयज बरोबर आपण या अप्लायन्सेस मध्ये काम करतो आणि दोन हजार आठ पासून ही आपली सेवा उपलब्ध आहे लोकांसाठी आणि समाधानी ग्राहक आहेत ज्यांनी आपला पंधरा ते सोळा वर्षांचा सर्व्हिसेसचा अनुभव घेतलेला आहे.
हा, अप्लायन्सेस मध्ये पण. हा, अप्लायन्स सेवा सेवेत आहे, बरोबर. भरपूर. हो, जवळजवळ बारा तेरा हजार ग्राहक माझे आहेत. ते पूर्णपणे म्हणजे आपण त्यांना सर्व्हिस पण देतोय आणि ते पूर्ण संतुष्ट आहेत की बाबा ते आपल्याशिवाय दुसरे कुठून काम करून घेत नाही.
हजारो ग्राहकांचा विश्वास तुम्ही संपादन केलेला आहे आणि आज त्यानंतर हे तुम्ही एवढं मोठं शॉप या महत्वाच्या रोडवर तुम्ही टाकलेलं आहे, त्यामुळे लोकांना एक आता येता जाताना त्यांना ती सुविधा घेण्यास आता सोपं पडणार आहे.
हा, हजार विश्वासावर, विश्वासावर, बरोबर. शॉप केलेला आहे रोडवरती. हा, हो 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 काही काही अडचण नाही.
त्यामुळे ग्राहकांनी सुद्धा सातारा लोणंद रस्त्यावर जाताना आरळे या गावामध्ये साई अमन टॉईज आणि सायकल मार्ट या शॉपला एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला इथे चांगल्या खरेदीचा अनुभव येईल, इथे तुम्हाला चांगल्या सर्व्हिसेस मिळतील याची खात्री हे मालक देत आहेत तुम्हाला. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. पण साई अमन टॉईज आणि सायकल मार्ट हे शॉप पाहिलं आणि या शॉपचे मालक सिकंदर शेख यांच्याकडून आज माहिती घेतली. तर सर, आमच्या प्रेक्षकांना नाहीतर ग्राहकांना आपल्या साताऱ्यातल्या काय आवाहन कराल की ते तुमच्याकडे काय यावेत? आणि
कसं आहे याच्यामध्ये आपलं हे जे शॉप आहे ते सातारा लोणंद रोड वरती आरळे गाव आहे, आरळे गावच्या हद्दीमध्ये आहे.
आरळे गावात आहे.
आम्ही प्रॉपर आरळेचेच आहोत आणि पूर्ण ह्या आपला भाग आहे हा पूर्ण आपण याच्यामध्ये टोटल जे आपण हे चालू केलेलं आहे हे टोटल होलसेल मध्ये चालू केलेलं आहे.
ओके ओके
आपण बाहेरच्या रेटपेक्षा तुम्ही बाहेरचे रेट जर बघितले आणि आपले रेट बघितले तर याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की आपण काय रेटमध्ये देतोय.
आणि सर्व्हिसेस हा तुमचा एक युनिक पॉईंट आहे.
तर एकदा सर्व्हिस, हा महत्वाचा सर्व्हिस मध्ये आहे आपलं काम, त्यामुळं सर्व्हिस तुम्हाला जरी ऍटलिस्ट दुसरी कुठली वस्तू असेल तुम्ही दुसरीकडून घेतली असेल तरी आम्ही त्याला सर्व्हिस द्यायला बंधनकारक राहील.
ओके, आणि ह्या वस्तूंना पण तुम्ही सर्व्हिसेस देता, म्हणजे उद्या ग्राहकांना कोणतीही अडचण आली तर त्याला तुम्ही तत्परतेने प्रतिक्रिया देणार आहात, प्रतिसाद देणार आहात आणि त्यांच्या अडचणी दूर करणार आहात.
देतोय आपण, स्वतः देतोय स्वतः. हा, आहे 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 हो, सर्व्हिस हो हो शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
ओके, तर आमच्या प्रेक्षकांना आवाहन करा की त्यांनी यावं.
एक वेळ तुम्ही येऊन अवश्य भेट द्या, तुमचं मानसिक समाधान होतंय नाही होतंय त्याचे फीडबॅक आम्हाला द्या. त्या हिशोबाने तुम्हाला जे जसं तुम्हाला अ, वेळ मिळेल त्या वेळेनुसार तुम्ही कधी, आम्ही तर सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेनऊ पर्यंत दुकान ओपन राहत आहे.
माझं नाव जय तौफिक सुतार. तर आज मी आलेलो आहे आरळे इथे साई अमन सायकल्स अँड मार्ट मध्ये. तर अं, मला इथे एक सायकल आवडली. इथं भरपूर मोठं असं सायकलचं दुकान आहे अं, आणि मी एक सायकल चॉईस केली. ती इथं भरपूर व्हरायटी बघायला भेटतात. आणि तर मी सायकल चॉईस केलेली आहे. इथं भरपूर काही होलसेल दरात सायकल मिळतात. तुम्ही येऊ शकता आणि नक्की भेट द्या एक दिवस.